आरक्षण उपवर्गीकरणाच्या न्याय हक्कासाठी आरक्षण क्रांती महापदयात्रा. आरक्षण उपवर्गीकरणाच्या न्याय हक्कासाठी आरक्षण क्रांती महापदयात्रा दिनांक 2 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता अण्णाभाऊ साठे स्मारक, सुमननगर, चेंबूर, मुंबई येथून सुरुवात करण्यात आली. या पदयात्रेचे आयोजन राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष, लहुजी शक्ती सेना महाराष्ट्र राज्य, विष्णुभाऊ कसबे यांनी केली. या पदयात्रेचे जंगी स्वागत सर्व समाज बांधवांच्या वतीने Dongarkada येथे करण्यात आले.
दिनांक 2 नोव्हेंबरपासून राजधानी ते उपराजधानी ही सुरू झालेली आरक्षण क्रांती महापदयात्रा आज 23व्या मुक्कामाच्या ठिकाणी वारंगा फाटा या ठिकाणी पोहोचत आहे. आज सकाळी नांदेडमधून सुरू झालेली ही आरक्षण क्रांती महापदयात्रा आज जवळजवळ 37 किलोमीटरचा पायी पदयात्रा करून आपल्या वारंगा फाट्याजवळील तुळजा भवानी मंदिराजवळ या सर्व महापदयात्रेंची मुक्कामाची व्यवस्था केलेली आहे. पुढील 18 दिवस आणखीन ही महापदयात्रा नागपूरच्या हिवाळी अधिवेशनाच्या दिशेने पोहोचणार आहे. येत्या 12 डिसेंबरला ही महापदयात्रा नागपूरच्या यशवंत स्टेडियमवर पोहोचणार आहे. दुपारी 1 वाजता या महापदयात्रेचं महामोर्चामध्ये रूपांतर होऊन नागपूरच्या विधान भवनाजवळ ही महापदयात्रा सायंकाळी 4च्या दरम्यान पोहोचणार आहे. या महापदयात्रेच्या माध्यमातून आज महाराष्ट्र राज्यामध्ये मातंग समाजावर होत असलेले अनेक अन्याय अत्याचार, त्यामध्ये मागील काही दिवसापूर्वी आमच्या 3 महिन्याच्या चिमुरडीवर झालेला बलात्कार आणि तिची झालेली हत्या याच्या निषेधार्थ महाराष्ट्र राज्यामध्ये अनेक ठिकाणी आमच्या माता भगिनी आणि बांधवांवर होत असलेल्या अन्याय अत्याचाराच्या घटना याच्या निषेधार्थ आणि गेल्या 75 वर्षापासून सामाजिक न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये या ठिकाणी रांगेमध्ये ताटकळत उभा असलेला हा मातंग समाज, ज्याला अद्यापपर्यंत त्याच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये अनुसूचित जातीच्या 13% आरक्षणाचा वाटा मिळाला नाही, त्यामुळं सातत्याने गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी केंद्रामध्ये राज्यामध्ये सरकार कोणतंही असो, या प्रत्येक सरकारकडे सातत्याने मातंग समाज आणि इतर उपेक्षित ज्या आरक्षणाच्या लाभापासून वंचित राहिलेल्या जाती आहेत त्या सातत्याने या विविध सरकारकडे मागणी करत असताना मात्र दुर्दैवाने इथल्या कुठल्याही सरकारने या मागणीकडे कधी लक्ष दिलं नाही, याची कधी मागणी पूर्ण केली नाही. त्यामुळं सरते शेवटी या सर्वोच्च न्यायालयाला या ठिकाणच्या आरक्षणाच्या लाभापासून वंचित असलेल्या जातींची दया आली आणि त्यांनी 1 ऑगस्ट 2024 ला हा ऐतिहासिक आणि क्रांतिकारी निर्णय घेतला.
या ठिकाणी या निर्णयाला 15 महिन्याचा कालावधी लोटला. संपूर्ण देशभरामध्ये जर पाहिलं तर 1 ऑगस्टच्या नंतर या ठिकाणी देशातल्या 5 राज्यामध्ये या एकत्रित आरक्षणाचं उपवर्गीकरण करण्यात आलं. त्यामध्ये पंजाब असेल, हरियाणा असेल, कर्नाटक असेल, आंध्रा असेल, अगदी काल परवा निर्माण झालेलं म्हणजे 2009 साली निर्माण झालेलं, नव्याने स्थापन झालेलं तेलंगणा राज्य असेल, त्यांनी देखील 14 एप्रिल 2025ला या निर्णयाची अंमलबजावणी करायला सुरुवात केली. मात्र ज्या महाराष्ट्र राज्याला आम्ही पुरोगामी राज्य म्हणतो, ज्या महाराष्ट्र राज्याला आम्ही साधू संतांची भूमी म्हणतो, ज्या महाराष्ट्र राज्याला आम्ही फुले शाहू आंबेडकरांचं राज्य म्हणतो, दुर्दैवाने मात्र या ठिकाणी जे आरक्षणाच्या लाभापासून वंचित राहिलेल्या जाती आहेत, जे शोषित पीडित आहे, त्यांना न्याय द्यायला इथे एवढा का उशीर लागतोय, हा प्रश्न घेऊन या ठिकाणी ही लहुजी शक्ती सेनेची महापदयात्रा या नागपूरच्या दिशेने जात आहे. अनेक अन्याय अत्याचाराच्या घटनेच्या निषेधार्थ ही महापदयात्रा नागपूरच्या दिशेने जात असताना आम्ही या चॅनेलच्या माध्यमातून या सरकारला या ठिकाणी विनंती करतो की या ठिकाणी जे मातंग समाजावर विविध क्षेत्रामध्ये अन्याय अत्याचाराच्या घटना वाढत चालल्यात, या घटनेवरती निर्बंध या ठिकाणी घातले पाहिजेत. त्याचबरोबर इथल्या विरोधकांनी आमच्या प्रश्नावरती बोललं पाहिजे. एखादं निर्भया कांड दिल्लीमध्ये होतं आणि संपूर्ण देश बंद होतो आणि या महाराष्ट्रातले विद्वान देखील या ठिकाणी मेणबत्त्या घेऊन बाहेर रस्त्यावर येतात, तास तासभर प्रत्येक चॅनेलला या ठिकाणी चर्चा करतात. मात्र मातंग समाजाच्या 3 महिन्याच्या मुलीवरती, 3 वर्षाच्या मुलीवरती या ठिकाणी जो बलात्कार झाला आणि तिची निर्घृण हत्या झाली, त्यावेळी मात्र इथले विद्वान आपल्या मेणबत्त्या विझवून घरात बसतात आणि ह्याच्यावरती चर्चा करत नाही. इथला विरोधी पक्ष इथल्या सत्ताधाऱ्यांना जाब विचारत नाही. ही अशी परिस्थिती असल्याने या ठिकाणी मातंग समाजाला हा प्रश्न घेऊन विधान भवनावरती जायचंय. निश्चित या ठिकाणी मातंग समाजाने या सरकारला यापूर्वी कधी नाही एवढं पाशवी बहुमत या वेळी दिलेलं आहे आणि याच्यामध्ये मातंग समाजाचा आणि या निर्णयाची अंमलबजावणी करण्याची या ठिकाणी या सरकारने दिलेली हमी, त्यामुळं या सरकारकडून आम्हाला अद्यापही अपेक्षा आहे की हे जे युतीचं सरकार आहे, महायुतीचं सरकार आहे, हे निश्चित या ठिकाणी शोषित पीडितांना न्याय देतील. अन्यथा विधानसभा झाली, विधानसभेमध्ये तुम्हाला खुर्चीवर बसवलं, मात्र या जे स्थानिक स्वराज्य संस्था आहे ती मिनी विधानसभा आहे, त्या मिनी विधानसभेला आपल्याला आपली जागा दाखवल्याशिवाय हा शोषित पीडित समाज स्वस्थ बसणार नाही, हे मात्र या चॅनलच्या माध्यमातून सांगतो. त्या 12 तारखेपर्यंत आम्ही सकारात्मक आजपर्यंत मातंग समाजाने या ठिकाणी लोकशाहीच्या पद्धतीने कायद्याचा मान सन्मान राखत संवैधानिक पद्धतीने आजपर्यंत आंदोलनं केलीत. आजचं जर आंदोलन पाहिलं तर संपूर्ण देशभरामध्ये अशा प्रकारचं आंदोलन तुम्ही कुठं पाहिलं नसेल की जवळजवळ रोजचे 40, 45, 35 किलोमीटरचं अंतर रोज हे पदयात्री या ठिकाणी पायाने चालत जाऊन या ठिकाणी सरकारकडे गाऱ्हाणं मांडायला निघालेले आहेत. आजपर्यंत आम्ही कधी दगड हातात घेतला नाही, काठी हातात घेतली नाही, तोडफोड किंवा या ठिकाणी जाळपोळ कधी केली नाही, आम्ही कधी देशद्रोह देखील केला नाही. मात्र या मातंग समाजाने स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये या ठिकाणी गुन्हेगार जात म्हणून या ठिकाणी तीन वेळच्या हजेरी दिलेल्या या देशासाठी रक्त सांडलेला हा समाज आहे. आम्ही काय आभाळातनं पडलेली माणसं नाही किंवा बाहेरच्या देशातनं या ठिकाणी आलेलो नाही. आम्ही इथले भूमिपुत्र आहोत. आमच्या पूर्वजांनी या देशासाठी त्याग आणि बलिदान आणि योगदान दिलेलं आहे. निश्चित या त्यागाचं कुठेतरी हे सरकार या ठिकाणी विचार करून या मातंग समाजाला निश्चित न्याय देतील ही अपेक्षा निश्चित या 12 तारखेपर्यंत आमची आहे. आज जर पाहिलं तर या देशामध्ये माझ्या समाजासारखा यदाकदाचित दुसरा कुठला तरी समाज असेल. आज आम्ही देशातली परिस्थिती पाहतो, आता निवडणुका सुरू आहेत, 2-4 हजार लोक जमवायला 2-4 लाख रुपये या पक्षाला घालवायला लागतात. परंतु हा मातंग समाज या ठिकाणी नागपूरला आपण स्वतः पाहाल की 2-4 लाख लोक जमवायला 2-4 रुपये सुद्धा आमचे त्या ठिकाणी खर्ची पडत नाही. असा प्रामाणिक आणि देशभक्त माझा समाज या ठिकाणी नागपूरला आपलं रूप दाखवल्याशिवाय या ठिकाणी स्वस्त बसणार नाही निश्चित.
नांदेड जिल्ह्यासह राज्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा स्वतेज न्यूज.